वाटत तुझ्या.
त्या आईला तुम्ही तर मावशी गचकूनच टाकली डायरेक्ट. ती कापड बदलायला गेली आणि तुम्ही तर लगेच वारा घालायला लागल्या.
ए, तुला माहिती का?
काय?
अगं काल दुपारच्या परी असं ऊन बाई, आमची मावशी अशी चौघ जणांनी उचलून घेतली.
हा. घेतली.
तिला भूक लागेल होती.
मग?
अगं दोन पायल्याचा भत्ता आणला.
बर.
मावशी जे गप्पा गप खात चालली रोडनी.
मावशी खात नव्हती.
मग
मावशी गचकली का तिच्यावर मुरमुरे उधळली मस.
ए, मग म्हणजे ती मावशी नाही येत काय?
हा. नाही नाही.
अगं या मावशीला आवाज द्यायचा कसा आणि नाही कसा?
अगं मावशी ग,
आणि मावशी
त्या बाई सुटला माझा पदर बाई मी नव्हते, सुटला माझा पदर बाई मी नव्हते. वार माझ्या भरला घाटा, काळूबाईचा वार माझ्या भरला घाटा, काळूबाईचा वार माझ्या भरला घाटा.
काळूबाईचं वार माझ्या भरला घाटे, काळूबाईचं वार माझ्या भरला घाटे, काळूबाईचं वार माझ्या भरला घाटे.
सुटला माझा पदर बाई मी नव्हते, सुटला माझा पदर बाई मी नव्हते. आणि काळूबाईचं वार माझ्या भरला घाटा, काळूबाईचं वार माझ्या भरला घाटा, काळूबाईचं वार माझ्या भरला घाटा.
काळूबाईचं वार माझ्या भरला घाटे, काळूबाईचं वार माझ्या भरला घाटे, काळूबाईचं वार माझ्या भरला घाटे.
रूप माझ्या दिसला समोर.